मंडळी, राष्ट्रवादीचा पारंपरिक बालेकिल्ला असलेल्या सातारा लोकसभा मतदारसंघात हालचालींना आता वेग आलेला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे साताऱ्याच्या जागेसाठी आग्रही असल्याचं सांगण्यात येत आहे. कारण येत्या 3 मार्चला साताऱ्यात पक्षाचा महामेळावा घेऊन लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकण्याचा निर्धार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे मुंबईच्या बैठकीत करण्यात आलाय. त्या बैठकीला रामराजे नाईक निंबाळकर, आमदार मकरंद पाटील, दीपक चव्हाण, जिल्हा बँकेचे अध्यक्ष नितीन पाटील, जिल्हाध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर, कार्याध्यक्ष अमित कदम, सरचिटणीस श्रीनिवास शिंदे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सर्वांनी महायुतीच्या जागा वाटपात सातारा व माढा लोकसभेसाठी आग्रही राहण्याची मागणी केली. यावेळी अजित पवार यांनी आपण स्वतः साताऱ्याची जागा घेण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. दरम्यान सातारा लोकसभेसाठी अजितदादा गटाकडून आमदार मकरंद पाटील यांचे बंधू Nitin Kaka Patil यांचं नाव चर्चेत आहे. त्यामुळे आता साताऱ्यात महायुतीमध्ये नितीन पाटील वर्सेस छत्रपती उदयनराजे अशी ठस्सल होण्याची चिन्ह आहेत. अर्थात त्यामुळे छत्रपती उदयनराजेंना उमेदवारी मिळण्यापासून त्यांच्या विजयापर्यंत सगळ्याच गोष्टींवर प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. सोबतच नितीन काकाच्या एंट्रीमुळे जागा वाटपात ही जागा मिळणं उदयनराजेंना जड जाऊ शकतं असं बोललं जातंय. पण सध्या इतरांच्या तुलनेत नितीन काकांची साताऱ्यात इतकी चर्चा का वाढली आहे, त्याची काय कारणे आहेत ते आपण थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, तसं तर आतापर्यंत साताऱ्यात शरद पवार गटाचे विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील विरुद्ध भाजपचे छत्रपती उदयनराजे भोसले अशीच मुख्य लढत असल्याचं चित्र होतं. पण अजितदादा गटाचे Nitin Kaka Patil आणि शिंदे गटाचे पुरुषोत्तम जाधव यांनी साताऱ्याच्या जागेवर लढण्याची इच्छा व्यक्त केल्यापासून साताऱ्याची निवडणूक अटीतटीची आणि चुरशीची होणार अशा चर्चा आहेत. दरम्यान आता Nitin Kaka Patil यांची सातारा लोकसभा मतदारसंघात ताकद किती आहे, ते साताऱ्याच्या लोकसभा निवडणुकीत इम्पॅक्ट टाकून बाकीच्या उमेदवारांसाठी कशी डोकेदुखी ठरू शकतात, या अनुषंगानं सातारा लोकसभेचा आपण आढावा घेणार आहे. तर पहिला लक्षात घेण्यासारखा मुद्दा म्हणजे Nitin Kaka Patil यांचा अजातशत्रू असणं इतरांसाठी अडचणीचं ठरू शकतं. माजी दिवंगत खासदार लक्ष्मण तात्या पाटील यांचे सुपुत्र आणि विद्यमान आमदार मकरंद आबा पाटील यांचे बंधू असण्यासोबतच नितीन काका हे जिल्हा बँकेचे अध्यक्ष देखील राहिलेत. पाटील कुटुंब 2 पिढ्यांपासून राजकारणात आहे. जसं लक्ष्मण तात्यांनी कधी कुणासोबत टोकाचं शत्रुत्व केलं नाही, अगदी तसंच आता त्यांची लिगसी जपत दोन्ही पाटील बंधू राजकारण करतायत. त्यांनीही कधी कुणाला आपलं शत्रू बनवलं नाही, भले मग कुणी विरोधी पक्षातलं असलं तरीही. साताऱ्याला राजघराण्याचा वारसा आहे. त्या राजघराण्यातील व्यक्ती जसं रामराजे निंबाळकर, संजीवराजे निंबाळकर, शिवेंद्रराजे भोसले, स्वतः उदयनराजे भोसले यांच्यासोबतच शिंदे गटाचे शंभूराज देसाई, महेश शिंदे, शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे या सर्वच नेत्यांशी पाटील कुटुंबियांचे कायम सलोख्याचे संबंध राहिलेले आहेत. आणि हे त्यांचं अजातशत्रू असणं, सातारकरांच्या दृष्टीनं नवा चेहरा, त्यांची आधीची काही डॅमेज व्हॅल्यू नसणं हे देखील नितीन काकांसाठी येत्या निवडणुकीत प्लस पॉईंट ठरू शकतं. दुसऱ्या बाजूला छत्रपती उदयनराजे आणि अजितदादा व रामराजेंचे वाद सर्वश्रुत आहेत. त्याचा नक्कीच थोड्याफार प्रमाणात तोटा इथं राजांना बसू शकतो असा राजकीय जाणकारांचा अंदाज आहे. दुसरा लक्षात घेण्यासारखा मुद्दा म्हणजे नितीन पाटील यांच्या रूपात सातारा मध्य आणि उत्तर भागाला मिळू शकणारं प्रतिनिधित्व.
2019ला राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक जिंकल्यानंतरही उदयनराजेंनी खासदारकीचा राजीनामा दिला आणि पुढं त्यांच्या विरोधात सध्या शरद पवार गटात असलेल्या श्रीनिवास पाटील यांनी निवडणूक लढवली आणि ते जिंकले सुद्धा. अर्थात श्रीनिवास पाटील हे कॅलिबर असणारे नेते आहेत. त्यांची कराड आणि पाटण भागावर चांगली पकड आहे. पण त्या तुलनेनं मध्य सातारा आणि विशेषतः उत्तर भागात श्रीनिवास पाटील यांना गेल्या 5 वर्षात जास्त पोहोचता आलेलं नाहीये. दरम्यान मग हा जो राजकीय अनुशेष आहे तो भरून काढण्याचं काम नितीन पाटील यांच्या रूपानं अजितदादा गटाला साध्य करता येऊ शकतं. कारण नितीन पाटील यांना मध्य सातारा, वाई खंडाळा, जावळी, कोरेगावमधून सपोर्ट मिळू शकतो असं बोललं जाते. त्या दृष्टीनं नितीन पाटलांच्या पारड्यात हा आणखी एक प्लस पॉईंट ॲड होतोय. दरम्यान उदयनराजेंचाही सातारा शहर, माणखटाव, पाटण, कोरेगावमध्ये चांगला जनसंपर्क आहे. पण अजितदादांची साताऱ्याच्या जागेसाठी आग्रही भूमिका पाहता महायुतीतून नितीन काका पाटलांची वर्णी लागली तर उदयनराजेंची काय भूमिका असणार, ते शरद पवार गटात जातील का आणि तेव्हा राजकारण कसं बदलेल हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरेल. अर्थात त्यांनी थेटपणे शरद पवार गटात प्रवेश केला नाही तर ते इथे अजितदादा गटाविरुद्ध क्रॉस वोटिंग करण्याची शक्यताही नाकारता येत नाही. नितीन काका पाटील यांच्यासाठी आणखी एक प्लस पॉईंट म्हणजे त्यांना स्थानिक पातळीवर शरद पवार गटाची छुपी साथ मिळू शकते असं बोललं जाते. मंडळी, काही विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अजितदादा यांनी नितीन काकांच्या मोर्चे बांधणीसाठी आता साताऱ्यात स्वतःहून लक्ष घातल्याचं कळतंय. अगदी शरद पवार गटातील असले तरी जे जुने जाणते राष्ट्रवादीचे नेते म्हणा किंवा इतर स्थानिक लोकप्रतिनिधी असोत त्यांच्यासोबत दादांची चर्चा चालू असून सर्वांनी नितीन काकांना पाठिंबा द्यावा यासाठी जिल्ह्यात टाईट फिल्डिंग लावण्यात आल्याचं कळतंय. म्हणजे येत्या 3 मार्चला साताऱ्यात होणाऱ्या अजितदादांच्या सभेला शरद पवारांच्या कार्यकर्त्यांना गर्दी करण्यास सांगण्यात आल्याची सूत्रांची माहिती आहे. अगदी इथपर्यंत प्लॅनिंग आहे. त्यामुळं ऐनवेळी उत्तर आणि मध्य साताऱ्यातील शरद पवार गटाच्या नेत्यांनी नितीन पाटील यांना छुपी साथ दिली तर नक्कीच ती गोष्ट नितीन काकांच्या पथ्यावर पडू शकते. चौथा लक्षात घेण्यासारखा मुद्दा म्हणजे आमदार मकरंद आबा पाटील यांचा जनसंपर्क. मंडळी, एक सहृदय राजकारणी म्हणून मकरंद पाटील यांची साताऱ्याला ओळख आहे. त्यांच्या मतदारसंघात तर त्यांची लोकप्रियता, त्यांचा जनसंपर्क अफाट आहेच, पण त्यांच्याबद्दल आजूबाजूच्या मतदारसंघातही चांगलं परसेप्शन आहे. म्हणजे अगदी मतदारसंघातल्या किंवा बाहेरच्या कोणत्याही तळागाळातल्या कार्यकर्त्यांच्या सुखदुःखाच्या कार्यक्रमात पाटील बंधू हजेरी लावतात असं म्हटलं जातं. खरं तर तो अफाट जनसंपर्क हाच पाटील बंधूच्या राजकारणाचा पाया आहे आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष झाल्यापासून नितीन काकांनी तेच धोरण अविरत चालू ठेवलं. त्याचाही येत्या निवडणुकीत नितीन काकांना चांगला फायदा होऊ शकतो. अर्थात जसे काही मुद्दे नितीन पाटील यांच्या फेवरमध्ये आहेत, अगदी तसेच काही त्यांच्यासाठी मायनसही ठरू शकतील असे मुद्दे आहेत. जसं की उदयनराजेंचं क्रॉस वोटिंग. मंडळी, महायुतीच्या जागा वाटपात अजितदादा गटाकडून नितीन पाटील तर भाजपकडून छत्रपती उदयनराजेंचं नाव जोरदार चर्चेत आहे. आता जर महायुतीकडून तिकीट अजितदादा गटाला मिळालं तर मग उदयनराजे त्यांची नाराजी ऐन मतदानात परावर्तित करू शकतात. हा धोका महायुतीला आहे. अर्थात याचा अल्टिमेट फायदा हा शरद पवार गटाच्या उमेदवाराला उचलता येऊ शकतो.
आता शिवेंद्रसिंह राजे आणि उदयनराजेंचं साताऱ्यातील मध्यवर्ती भागातून मिळणारं लीडच दोन्हीकडच्या उमेदवारांसाठी शेवटी निर्णायक ठरू शकणार आहे. नंबर 2, दक्षिणेकडील श्रीनिवास पाटील यांचा इम्पॅक्ट. अर्थात जरी उत्तर भागात श्रीनिवास पाटील हे तुलनेनं कमी कार्यक्षम असले तरी दक्षिण भागातून श्रीनिवास पाटील यांना चांगला प्रतिसाद मिळू शकतो, कारण कराड पाटण भागात त्यांचा जनसंपर्क चांगला आहे, काम चांगलं आहे. अर्थात पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारखे काँग्रेसचे नेतेही त्यांना साथ देऊ शकतात. पण अर्थात यावेळेस भाजपने या भागातही आपले हातपाय पसरवायला सुरुवात केली आहे, त्यामुळे त्याचा निश्चित थोडाफार फटका शरद पवार गटाला सहन करावा लागू शकतो. पण ओव्हरऑल सांगायचं तर दक्षिण भागातील शरद पवार गटाचं लीड नितीन काकासाठी मायनस ठरू शकेल. नंबर 3, अजितदादांबरोबर न पटल्यामुळे पाटलांना छुपी साथ मिळू शकते, जी मतं निर्णायक ठरू शकतात. आता अजितदादा आणि छत्रपती उदयनराजे यांच्यातील कटुता सर्वश्रुत आहे, त्यामुळे जर नितीन पाटील उभे असतील तर उदयनराजे महायुती धर्म किती पाळतील हे शंकास्पद आहे. अर्थात मध्यंतरी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सातारा दौऱ्यावर असताना त्यांनी छत्रपती उदयनराजेंना जोरदार प्रोजेक्ट केला आहे. पण तरी आता केडर बेसिसवर अजितदादा गटाने साताऱ्याची जागा महायुतीकडे मागितली, पण आता खरंच महायुतीत ही जागा नेमकी कोणाला मिळते, अजितदादा गटाला की मग भारतीय जनता पार्टीला, हे आता बघावं लागेल. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, साताऱ्याची महायुतीची जागा अखेर कोण पटकावेल आणि कोण होईल साताऱ्याचा पुढचा खासदार, छत्रपती उदयनराजे भोसले, Nitin Kaka Patil की श्रीनिवास पाटील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.